विनंती, आजच्या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. आदरणीय आबा.
आदरणीय पोपटराव डोलारे आणि गावातील व्यासपीठावरील मान्यवर आणि ग्रामस्थ, आज आपण पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी जमलेलो आहोत. अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनपटावर वक्ते बोलले, पण ह्या कार्यक्रमाचं आपण ज्याप्रमाणे देवांची, साधूंची, संतांची पूजा करतो, त्याप्रमाणे आज राजमाता अहिल्यादेवी होळकर हे सुद्धा एक त्या जमान्यामध्ये देवताच होऊन गेले. समाजासाठीच त्यांनी केले. साधू संतांनी जसं केलं तसं त्यांनी कार्य केले. म्हणून आपण त्यांना सुद्धा देवासमान मानून आपण जसं देवाचं दर्शन दररोज घेतो, न चुकता त्यांचं सुद्धा दर्शन घेणं गरजेचं आहे. कारण का आपल्या ऊर्जा वाढते आपल्या मनातली आणि त्याच्यापासून त्यांनी एवढं केलं, मी एक नया पैसा का व्हायना काहीतरी करीन, ही ताकद आपल्यामध्ये वाढते. म्हणून असे जे राष्ट्रपुरुष आहेत, राजमाता आहेत, ज्यांनी ज्यांनी समाजासाठी जीवन अर्पण केलं, अशा माणसांना देव मानून आपण श्रद्धाळू बनून त्यांची सेवा जर केली तर आपल्या ठीक हमीने आपली ऊर्जा वाढून आपण सुद्धा एक वेगळ्या प्रकारे काहीतरी करू आणि एक मनात जिद्द ठेवायची, मला सुद्धा काहीतरी करायचे, मी जन्माला आलोय ना, मला सुद्धा वेगळं काहीतरी करायचं, ही जिद्द मनात ठेवली तर सहज शक्य होतं काही. म्हणून एवढे दोन शब्द बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.